संत गजानन महाराज पालखी सोहळा भक्तिमय ऊर्जेनं उसळला. माऊंट लिटरा झी स्कूलचं अनोखं सेवाकार्य, दैनंदिन उपयोगी साहित्याचे वाटप. शेगाव निवासी संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचे आगमन आज परळी येथे झाले आहे. यावेळी गंगाखेड रोड लगत असलेल्या माउंट लिटरा झी स्कूलच्या वतीने या पालखीतील वारकरी भक्तमंडळींचे भक्तिभावाने शाळेच्या समोर स्वागत करण्यात आले. दादाहरी वडगाव येथील दुपारचा विसावा घेऊन परळी शहराकडे आगमन करणाऱ्या संत गजानन महाराज पालखीचे माउंट लिटरा झी स्कूलच्या वतीने आज गुरुवार रोजी 4 वाजता शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वागत करण्यात आले. यावेळी वारकरी व भक्तमंडळींना दैनंदिन लागणाऱ्या खोबऱ्याचे तेल, अंगाचे साबण, टूथपेस्ट, ब्रश, शॅम्पू आणि दैनंदिन वापरात येणाऱ्या साहित्याचे यावर्षी एक सेवाभाव या उद्देशाने वाटप करण्यात आले. यावेळी माउंट लिटरा झी स्कूलचे सुप्रसिद्ध डॉक्टर हरिश्चंद्र वंगे दादा, सौ भारतीताई वंगे, कैलास घुगे सर, सौ सारिकाताई घुगे, सौ सुनीताताई घुगे, वंगे व घुगे परिवार, सौ प्राचार्या मंगेश काशीद सर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर महिला कर्मचारी व सुरक्षा रक्षक आदींनी भक्तिभावाने शाळेतील प्रवेशद्वारावर त्यांचे स्वागत केले.